माहीममध्ये हाजीकासम इमारतीचा भाग कोसळला. इमारतीचं काम सुरू असताना काही लोक यामध्ये या इमारतीमध्ये राहत होते. तर मलबार हिल येथे संरक्षण भिंतीचा भाग कोसळलाय. सुरक्षा उपाययोजना राबवण्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी आदेश दिलेत. मुंबईमध्ये दोन ठिकाणी हे घटना घडलेल्या आहेत. माहीममध्ये हाजीकासम इमारतीचा काही भाग कोसळला, क्रॉस रोडवरील ही घटना, तर दुसरीकडे मलबार हिल येथे सुद्धा एका संरक्षण भिंतीचा भाग कोसळला. तर या संदर्भात गिरीश महाजन यांचं वक्तव्य समोर आलेलं आहे. सुरक्षा उपाययोजना राबवण्याचं काम हे सुरू आहे, तसे आदेश दिलेले आहेत असं मंत्री गिरीश महाजन यांनी म्हटलंय. मुंबईत काल रात्रीपासूनच मुसळधार पाऊस बरसतोय, त्यामुळे अनेक ठिकाणी रेल्वे ट्रॅकवर पाणी सुद्धा साचलं होतं, सखल भागात पाणी साचलं होतं. या सर्वाचा गिरीश महाजन यांनी आढावा घेतला आणि दोन दुर्घटना मुंबईत घडलेल्या आहेत. एक माहीम या ठिकाणी इमारतीचा भाग कोसळला, तर दुसरीकडे मलबार हिल या ठिकाणी संरक्षक भिंत कोसळली होती. या ठिकाणची सुद्धा माहिती गिरीश महाजन यांनी घेतली आहे आणि या ठिकाणी सुद्धा उपाययोजना राबवण्याचे आदेश दिलेले आहेत असं गिरीश महाजन यांनी म्हटलंय. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी पंकज दळवी आपल्यासोबत जोडले आहेत. पंकज, मलबार हिल येथे संरक्षण भिंतीचा भाग कोसळला होता, त्यानंतर गिरीश महाजन यांनी या ठिकाणी सर्वतोपरी मदत करण्याचे किंवा उपाययोजना राबवण्याचे आदेश दिलेले आहेत. अधिकची माहिती या संदर्भात.
गिरीश महाजन यांनी तिथं जो संरक्षक भिंतीचा भाग कोसळला होता तिकडे भेट दिली. नक्की काय झालं, माती कशी भुसभुशीत झाली याची माहिती महानगरपालिका असेल, त्याच्यासोबतच अग्निशमन दलाचे अधिकारी असतील आणि पोलीस यांच्याशी चर्चा करून ती माहिती घेतली आणि त्वरित हा या गोष्टी नीट करण्याचे आदेश जे आहेत ते दिलेले आहेत. या भागामध्ये अशा बऱ्याच संरक्षक भिंती आहेत, बांधकाम जुनं आहे. काही वर्षांपूर्वी आठवत असेल तर केम्स कॉर्नर इथे सुद्धा असा मोठा संरक्षक भिंतीचा भाग जो आहे तो कोसळला होता.
हम्म
म्हणजेच वाळकेश्वरच्या इथे जो मोठा एक टेकडीसारखा भाग आहे तिकडनं हा भाग कोसळला होता आणि त्याच्यानंतर पूर्णपणे त्याचं नवीन बांधण्यात आलं, त्याला बाहेरनं चांगलं सिमेंटचं कोटिंग करण्यात आलं. अशा पद्धतीच्या काही उपाययोजना करता येतील का याची काळजी घ्यायला सांगितली. तसंच इतर कुठल्या भागामध्ये अशा धोकादायक संरक्षक भिंती आहेत ज्याच्यावरती पाऊस अति पडल्याने किंवा पाऊस जास्त झाल्यामुळे तिथे ताण येऊ शकतो आणि काही दुर्घटना घडू शकते किंवा काही ती कोसळू शकतो, अशी भागं आयडेंटिफाय अशा ठिकाणं आयडेंटिफाय करून तिकडे काळजी घेण्याचे आदेश जे आहेत ते देण्यात आलेले आहेत. त्वरित उपाययोजना करा असं गिरीश महाजन यांनी सांगितलेलं आहे.
जी पंकज, धन्यवाद दिलेल्या माहितीबद्दल.